नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस. शेतमाल गहू आवक दहा क्विंटल कमीत कमी दोन हजार एकशे शहात्तर रुपये क्विंटल, सरसंद्र अठ्ठावीसशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार सहाशे वीस रुपये क्विंटल, जात होती एकवीस एकोणनव्वद. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक दहा क्विंटल कमीत कमी एकवीसशे पन्नास, सरसंद्र तेवीसशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर सव्वीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक सात क्विंटलची कमीत कमी पाच हजार आठशे पन्नास, सरसंद्र सहा हजार दोनशे सदोतीस, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक पंधरा क्विंटलची कमीत कमी दहा हजार सहाशे एक्कावन्न, सरसंद्र दहा हजार आठशे पंचवीस, जास्तीत जास्त दर अकरा हजार रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक एक क्विंटल कमीत कमी अकरा हजार शंभर रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक दोनशे बावीस क्विंटल कमीत कमी चार हजार दोनशे पंच्याहत्तर, सरसंद्र चार हजार दोनशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंधरा रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज soybean चे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.